नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात Heart Attackचा धोका शंभर टक्के का वाढतो? पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ तात्काळ टाळावेत. हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका शंभर टक्के का असतो? थंड हवामान हा हृदयासाठी सर्वात धोकादायक काळ असतो. मित्रांनो, हिवाळा आपल्यासोबत अनेक आव्हाने घेऊन येतो. हे हवामान उबदार आणि आनंददायी वाटू शकते, परंतु पन्नासपेक्षा जास्त लोकांसाठी ते हृदयाचे शस्त्रू शत्रू बनू शकते. देशभरातील रुग्णालयांमधील आकडेवारीवरून असे दिसून येते की नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान हृदयविकाराच्या झटक्याची प्रकरणे जवळजवळ दुप्पट होतात. तुम्ही हे देखील ऐकले असेल की तो माणूस सकाळी फिरायला गेला आणि तिथे खाली पडला. हे सहसा हिवाळ्यात घडते, पण शेवटी का? हिवाळ्यात हृदयावर दाब वाढण्याची सात सखोल कारणे जाणून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप रोमांचक असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या क्रमांकाच्या रक्तवाहिन्या थंडीत आकुंचन पावतात. हिवाळ्यात शरीराचे तापमान कमी होते. यात सर्दी टाळण्यासाठी शरीराच्या नसा इत्यादी रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, जेणेकरून उष्णता आत राहते. परंतु यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयाला रक्तपंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. याचा थेट परिणाम म्हणजे हृदयाचे ठोके जलद होणे, रक्तदाब अचानक वाढ होणे आणि हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा किंवा गुठळ्या तयार होण्याचा धोका. यामुळे हिवाळ्यात उच्च रक्तदाब असलेल्या लोकांमध्ये हृदयविकाराचा धोका तिप्पट वाढतो. दुसरे कारण म्हणजे शरीरात ऑक्सिजनची कमतरता. हिवाळ्यात हवेची आर्द्रता आणि घनता वाढते. यामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी होते. तुमच्या हृदयाला नेहमीच ऑक्सिजनची गरज असते, पण जेव्हा ते कमी होते तेव्हा हृदयाचे स्नायू कमकुवत होतात. अचानक हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक. कारण क्रमांक तीन, सकाळची थंड हवा सर्वात धोकादायक असते. बरेच लोक हिवाळ्यात सकाळी लवकर फिरायला जातात. मला वाटते ते आरोग्यासाठी चांगले आहे, परंतु लक्षात ठेवा की सकाळी पाच ते आठ दरम्यान तापमान सर्वात कमी असते. यावेळी थंड हवा फुफ्फुसांवर आणि हृदयावर मोठा परिणाम करते. हे विशेषतः वयाच्या पन्नास वर्षानंतर धोकादायक ठरू शकते. जर चालणे आवश्यक असेल तर सूर्योदयानंतरच म्हणजे बाहेर पडा. त्यानंतर साडेआठ वाजता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चौथे कारण म्हणजे हिवाळ्यात शारीरिक हालचाली कमी होणे. सर्दी लागण्याच्या भीतीने लोक बहुतांश वेळ अंथरुणावर किंवा रजईमध्ये राहतात. यामुळे शरीरात चरबी आणि कोलेस्ट्रॉल जमा होते, ज्यामुळे हृदय हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद होतात. म्हणजेच हिवाळ्यात कमी चालणे, जास्त खाणे आणि एकत्र सर्दी टाळणे यामुळे हृदयावर ओझे येते. पाचवं कारण म्हणजे थंड वस्तू आणि जड अन्नाचा अतिरेक. हिवाळ्यात शरीराला अधिक ऊर्जेची गरज असते, त्यामुळे भूकही वाढते. लोक जास्त दूध, मिठाई, तळलेल्या वस्तू, मीठ आणि मसालेदार पदार्थ खाऊ लागतात. पण या गोष्टी हृदयाचे सर्वात मोठे शत्रू असतात. मित्रांनो, आता तुम्हाला पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ माहीत आहेत, जे हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका अनेक पटींनी वाढवतात. प्रथम क्रमांकाच्या तळलेल्या वस्तू, जलेबी, पकोडे, समोसे. हिवाळ्यात चहासोबत पकोडे किंवा जलेबी खाणे सामान्य आहे, पण ही चव हृदयाचे ठोके थांबवू शकते. हे पदार्थ ट्रान्सफॅट आणि खराब कोलेस्ट्रॉल एल डी एलने भरलेले असतात, जे नसा बंद करतात. नुकसान होते. रक्तातील चरबी वाढते. हृदयाच्या मज्जातंतू कठीण असतात. हृदयविकाराच्या झटक्याचा धोका झपाट्याने वाढतो. बेसन किंवा मूग डाळीचे भाजलेले अल्पोपहार खा आणि तळलेल्या पदार्थांपासून दूर राहा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. क्रमांक दोन, लोणी, तूप आणि मलई यांचे अधिक सेवन. हिवाळ्यात अनेक लोकांना वाटते की तूप आणि लोणी शरीराला शक्ती देतात, परंतु जेव्हा मोठ्या प्रमाणात खाल्ले जाते तेव्हा ते हृदयासाठी विष बनते. त्यात संतृप्त चरबी असते, जी रक्तवाहिन्या बंद करते आणि रक्तवाहिन्या बंद करते. नुकसानामुळे ट्रायग्लिसराइड्सची पातळी वाढते. रक्ताच्या गुठळ्या होऊ लागतात. हृदयविकाराचा धोका किती आहे? एका दिवसात एक ते दोन चमचे देशी तूप मर्यादित करा. यासह ओट्सचे पीठ, ओट्स, कोशिंबीर यांसारख्या तंतुमय पदार्थ खा, जेणेकरून चरबी जमा होणार नाही. क्रमांक तीन, मिठाई आणि गुळाचे लाडू. हिवाळ्यात तिळगुळ लाडू, गाजर हलवा, पिन्नी इत्यादी सामान्य आहेत, पण हे सर्व साखर आणि चरबी आहे. साखर इन्सुलिन प्रतिरोध आणि लठ्ठपणा वाढवते. यामुळे हृदयावर दबाव येतो. नुकसान रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल दोन्ही वाढवते. चरबी यकृत आणि अडथळा होण्याचा धोका, अचानक छातीत दुखणे किंवा हल्ला.
वैकल्पिकरित्या गुळाच्या ऐवजी खजूर किंवा अंजीर वापरा आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा मिठाई खाऊ नका. चौथा क्रमांक, मीठ आणि लोणचे. हिवाळ्यात तुम्हाला भूक लागते आणि तुमचे मिठाचे सेवन वाढते. मीठ हा हृदयाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अतिरिक्त मिठामुळे रक्तदाब वेगाने वाढतो, ज्यामुळे हृदयावर ओझे पडते. नुकसान: उच्च रक्तदाब, पाणी धारण, रक्तवाहिन्यांमधील दाब आणि गुठळ्या. पाण्याऐवजी लिंबाचा रस, दही किंवा दही वापरा. एका दिवसात चार ते पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नका. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरून पाहत असाल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि पेजला फॉलो करा. पाचवा क्रमांक, मटण, लाल मांस आणि जड कठी. हिवाळ्यात बरेच लोक शरीराला उबदार ठेवण्याच्या नावाखाली मटण किंवा मसालेदार करी खातात, परंतु लाल मांसामध्ये संतृप्त चरबी, कोलेस्ट्रॉल आणि युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त असते. यामुळे रक्तवाहिन्या बंद होतात आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. नुकसान: हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका, रक्तदाब आणि युरिक ॲसिडमध्ये वाढ, यकृत आणि मूत्रपिंडावर परिणाम. लाल मांसाऐवजी मूगडाळ, चणे, सोया, पनीर किंवा राजमा यासारखे प्रथिनयुक्त पदार्थ खा. आता तुम्हाला त्यापैकी काही दिसले तर लगेच डॉक्टरांना भेटा. पहिल्या क्रमांकाचा दाब किंवा छातीत जडपणा. क्रमांक दोन, श्वास घेण्यास त्रास होणे. तिसरा क्रमांक म्हणजे डाव्या खांद्याला, जबड्याला किंवा पाठीला वेदना होणे. क्रमांक चार, अचानक घाम येणे. पाचवा क्रमांक, थंडी अजून असूनही अस्वस्थता किंवा घबराट. क्रमांक सहा, हातांमध्ये पायांमध्ये अशक्तपणा. सातवा क्रमांक, हलका चक्कर येणे किंवा चक्कर येणे. ही लक्षणे सकाळी किंवा जड जेवणानंतर अधिक स्पष्ट होतात. हिवाळ्यात हृदय निरोगी ठेवण्याचे दहा उपाय. पहिला क्रमांक, सकाळी उशिरा उठतो आणि उन्हात चालतो. दोन ग्लास पाणी प्या, थंड पाणी नाही. तिसरा क्रमांक म्हणजे अन्न हलके आणि कमी तेलकट ठेवा. मद्यपान आणि धूम्रपान पूर्णपणे टाळा. तुमचा रक्तदाब आणि साखर दररोज तपासा.
सहाव्या क्रमांकाचा ताण कमी करा, पूर्ण झोप घ्या. दररोज काही योग किंवा व्यायाम करा. आठ नंबरचे सूप, लापशी, ओट्स आणि हिरव्या भाज्या खा. क्रमांक नऊ, जेवणात मेथी, लसूण आणि आले यांचा समावेश करा. क्रमांक दहा, सर्दी टाळण्यासाठी शरीराला चांगल्या प्रकारे झाकून ठेवा, परंतु जड अन्न खाऊ नका. हृदयाला बळकट करणारे घरगुती उपाय. दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसूण खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते. मेथीचे दाणे रात्री भिजवून आणि सकाळी पाणी प्यायल्याने रक्तातील साखर आणि चरबी दोन्ही नियंत्रणात राहते. हळद आणि आले. आले आणि हळदीसह गरम दूध प्यायल्याने मज्जातंतू लवचिक राहतात. क जीवनसत्वाने भरलेला आवळा मज्जातंतूंना बळकट करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. ज्येष्ठांसाठी एक विशेष इशारा. सकाळी लवकर अंघोळ करणे किंवा हिवाळ्यात थंड पाण्याने अंघोळ करणे हृदयावर जड असू शकते. उपाशी पोटी बाहेर जाणे किंवा बराच वेळ रिकाम्या पोटी राहणे देखील हृदयाला हानी पोहोचवते. तुम्हाला आधीच हृदयरोग, मधुमेह किंवा बी पी असल्यास तुमची औषधे कधीही सोडू नका. हिवाळ्याचा हंगाम जितका सुंदर दिसतो तितकाच तो शरीराचीही चाचणी घेतो. या हंगामात हृदय सर्वात जास्त काम करते, त्यामुळे त्याला ते आवडत नाही. लक्षात ठेवा, हृदय वाचवण्यासाठी हिवाळ्यात अन्नावर नियंत्रण ठेवणे आणि शरीरावर लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. जे थंडीत जड अन्न, मिठाई, मटण, लोणचे किंवा तळलेले अन्न टाळतात आणि उन्हात थोडासा व्यायाम करतात, तेच हिवाळ्यात मनाचे खरे विजेते असतात. शेवटचा सल्ला, जर तुम्हाला छातीत दुखणे, दाब किंवा श्वास लागणे असेल तर ते गॅस किंवा थकवा आहे असे समजू नका. आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधा किंवा जवळच्या रुग्णालयात जा. हिवाळ्यात प्रत्येक मिनिटाला होणारा विलंब जीवघेणा ठरू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर तो व्हिडिओ पसंत करा, तो शेअर करा आणि चॅनलची सदस्यता घेण्यास विसरू नका, कारण तुमचा एक शेअर एखाद्याचा जीव वाचवू शकतो. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.